चला मंडळींनो निघूया, चला खूप उशीर होईल. वास बघूया. भावाने मला 5:30लाच उठवला, ठक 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 ठक. ही बघा
Time to party. Time to party. Time to party. Let's party.
तो बघा तिकडे पडला त्या साईडला गाडीवाला, रक्त बघा खाली. गाडी सावकाश चालवा, स्वतःचा जीव वाचवा आणि दुसऱ्याचा सुद्धा. भावानो भरपूर काही अजून गाडी चालवायची आहे भावानो. आताशी आपला 550 किलोमीटरचा आपला फक्त प्रवास झालेला आहे कंप्लीट. अजून आपल्याला जायचा खूप लांब. चला आपला आराम वगैरे व्यवस्थित झालेला आहे सगळा. आता आपण आपल्या प्रवासाला इथनं निघूया. आता इथून बाहेर पडायचं आहे ते पहिले आपल्या मॅपच्या हिशोबाने. आता जो आपला जो करता धरता सगळं का आहे तो सगळा मॅप असणार आहे. तर चला मग आपण या दुसऱ्या भागाला सुरुवात करूया, गुजरात ते तिरचीच्या. चला चला मंडळींनो निघूया, चला खूप उशीर होईल असं. चला भावानो निघूया. फायनली आराम करून झाला. चल चल, लय बरं वाटलं भावानो, लय बरं म्हणजे लय बरं वाटला. जेव्हा एखादा ड्रायव्हर कमीत कमी 400 ते 500 किलोमीटर गाडी चालवतो आणि त्याच्यामध्ये फक्त त्याला 4 तासाचा फक्त ते गॅप असतो आराम करायचा, तो 4 तासाचा विचार करा गॅप पुरत नाही भावांनो, कारण त्याच्यासाठी त्याला खूप आरामाची गरज असते. पण आपल्याला आरामाची गरज तर आहेच, पण आपल्याला प्रवासाची सुद्धा आपल्याला गरज आहे, कारण आपण घेतलेला काम तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. भावांनो चला निघालो तर आहे, बेल्ट वगैरे घालूया. कसं आहे नियोजन, भारी ना मित्रांनो? आता जस्ट आता पाठीमागे आपण वाल्हे गाव सोडला आणि बघा इथे पटरी क्रॉसिंग आहे पाठीमागे. भावांनो बघा चहा आहे. चला आपण आपला स्वतःचा टाईम वाचवण्यासाठी पटरी क्रॉसिंग आहे तोपर्यंत आपण चहा पिऊन घ्या, म्हणजे घेऊनच येऊया. चला मग काय काम भारी, एक नंबर. हा हे बघा अजून पटरी तर क्रॉसिंग अजून बाकी आहे. मला वाटतं ट्रेन कुठेतरी जात असेल तर त्याच्यामुळे आपण चहा पिऊ भावांनो. चला त्या टाईममध्ये आपण आपला टाईम वाचवूया. हा चहा सुद्धा मस्त आहे. आता हा पुढे अजून पुढे दादा पुढे गाव कुठं लागेल? पुढे गाव कुठला लागेल?
नीरा नीरा.
नेरा. किती किलोमीटर आहेत ना? 5 किलोमीटर. भाऊ इथं बरोबर नेरा 5 किलोमीटर आहे. आणि हे बघा गाडी आलेली आहे, ट्रेन. कुठचे का माहीत नाही. हे बघा, हे बघा आली आहे. हा ही भाई कुठचे सांगा ही?
एक नंबर ना. कुठची गाडी माहिती आहे ही? वंदे भारत. याच गाडीसाठी क्रॉसिंग होती आपली. चला भावानो निघूया, चहा पिऊ. हे बघा भावानो पटरी बघा, इथंच गेली ती वंदे भारत. <laughs> पण आपला भारत हा लय महान आहे भावानो, म्हणून आपण सुखरूप आहेत, लक्षात ठेवा. आपल्या देशाचे आर्मी आहेत, त्यांच्यामुळे आपण सुखरूप आहे. बरोबर बघा आता नीरामध्ये पोहोचलोय. आता इथं आपल्याला बरोबर राईट मारायचा आहे. नीरा भावानो, मी पहिल्यांदा हा नाव ऐकला नीरा या गावाचा, कारण मी इथून कधी आलोच नाही, मी कसं ओळखेल, बरोबर ना. म्हणून महाराष्ट्रामध्ये एकदा जन्म घेतला की संपूर्ण महाराष्ट्रभर फिरायचा भावानो, संपूर्ण महाराष्ट्रांचे किल्ले बघायचे सगळ्यात पहिले, कारण महाराजांमुळे आपण आहोत इथे आता. ज्या भाकरीसाठी एवढ्या मेहनत करतोय ती भाकरी सुद्धा वेळेवरती खायला भेटत नाही. काय ड्रायव्हर भावानो, बरोबर ना? भावानो खरंच सांगा, कुठल्या रस्त्याची आठवण आली? <laughs> पुन्हा एकदा तोच नातं होतं रक्ताचं त्या रस्त्याबरोबर, आणि तो रक्ताचं नातं न तुटणारं होतं भावानो. आणि तो रस्ता भले नाही राहिला असला तरी ते जे आठवणी आहेत ते अजूनसुद्धा मनात आहेत भावानो. बोलत असाल कुठल्या रस्त्याची आठवण करतो विजू दादा, भावानो मी आठवण करतो ती म्हणजे आपल्या कोकणातल्या रस्त्याची. सेम अशी परिस्थिती होती, काही फरक नव्हता भावानो. दोन्ही साईडला झाडी, फक्त गाडी चालवताना एवढी मजा यायची ना, भले जरी किती जरी ऊन असला तरी थंड वातावरण वाटायचा गाडी चालवताना, ते प्रवास करताना. ही सेम फिलिंग भावांनो मला माझ्या अंगावरती. हे बघा भावानो, शारले बघा, कारण त्या रस्त्यावरती मी गाडी चालवली आहे, खूप जणांनी गाडी चालवली असेल, पण जी मी जी आठवण ठेवली आहे ना, कारण भावांनो आपण ड्रायव्हर आहे, तर आपण प्रत्येक रस्त्यावरती गेल्यावरती आपल्याला प्रत्येक रस्त्यावरची जी आठवण आपल्याला कायम असते. आता जरी मला तुम्ही 2 वर्ष अगोदर जो प्रवास केला कुठलाही, त्या रस्त्याची मी तुम्हाला आठवण आत्ता पण करून देऊ शकतो भावांनो. माझी मेमरी शार्प आहे, कारण प्रत्येक ड्रायव्हरची मेमरी शार्प असली पाहिजे, लक्षात ठेवा. आता जो लोकेशन गेला तो भावांनो कुठला गेला नक्की मला कमेंट करून सांगा की आपण कुठच्या सिटीत बाहेर पडलोय. मंडळीनो हे बघा, आपण आता बरोबर पोहोचलोय बरोबर लोणंदच्या इथे, आणि आपण या रस्त्याने चाललोय बरोबर पंढरपूर मार्गे भावानो. याच ठिकाणी आपली गाडी फसलेली भावानो. आणि भावानो कमी कमी 4 ते 5 तास आपण अडकलेलो या ठिकाणी भावानो. विचार करा, पाऊस म्हणजे खतरनाक खिलाडी येतो, <laughs> कधी पण काय पण करू शकतो भावानो, बरोबर ना? तर मित्रांनो मस्त बघा निवांत मस्त की चहा पिऊया इथे, जरा बरं वाटेल जरा झाडाखाली. चला इथे गाडी लावूया पार्किंगला.
तर भावनो हे बघा मस्तपैकी शांत वातावरण, जरा बसलो जरा इथे निवांत. मंडईनो इथे बसलोय जस्ट असं. हे बघा मस्तपैकी मस्त वातावरण आहे. आणि हे बघा आपल्या समोर बघा गाडी आली MH 12, आपला फॅमिली मेंबर सचिन डांगे भाऊ. भाऊ बरा आहेस ना? ये ये दादा, दोन चहा द्या, स्पेशल बनवा. या माणसाला ओळखता का? पहिला आपण भेटलेलो आहे. भाऊ बस. कसा भाऊ, कुठे चाललाय?
बँगलोर.
बँगलोरला? आपली लाईन एकच ना बँगलोर, नाथखोळा.
हॅलो.
आता पार्टनर आपल्याला भेटलेला आहे, म्हणजे रात्रीचा प्रवास करायला काय टेन्शन येणार नाही. पहिला आधी मस्त चहाची ऑर्डर दिली आहे, दोन स्पेशल बनवा.
50च्या पुढं
चहाची ऑर्डर दिली आहे.
12 वाजता निघू.
अजून एक आपला फॅमिली मेंबर तिथनं येतोय, म्हणजे आता जस्ट आता नातेपुते पुढे आहे. चला चहावर पिऊया, गप्पा गोष्टी करूया मग निघूया. चला मंडळीनो, चहा पिऊन वगैरे हे बघा निघालो. हे बघा आपल्या फॅमिली मेंबरची गाडी संदेशची. ये चल संदेश, चल भेटू लवकर. हां चल चला भावानो लगेच निघूया. आता कुठे थांबायचा नाही भावानो, डायरेक्ट गाडी डायरेक्ट दुसऱ्या स्टेटमध्ये थांबणार भावानो, दुसऱ्या स्टेटमध्ये. तुम्हाला सुद्धा माहिती आहे. चला मित्रांनो, हे बघा आपल्या सचिन भावाची गाडी. मंडळीनो हे बघा आपल्याला लागलेला हा टोल. ह्या टोलच्या पुढे बरोबर भावानो सोलापूरची हद्द चालू होईल आणि ह्या टोलच्या अगोदर आहे ना बरोबर सातारा जिल्हा एक्झिट होईल. भावानो बघा ना काय म्हणजे एक हे आहे बॉर्डर बघा भावानो, सातारा क्लोज सोलापूर इन. हे मलाही सुद्धा माहीत नव्हता. आता पाठीमागे जे आपले चहा पिताना जे आपले दादा भेटलेले ते मला बोलत होते की ही जी बॉर्डर आहे बरोबर, आणि हा टोल क्रॉस केला की आपण सोलापूरमध्ये एंट्री करतो आणि टोलच्या अगोदर आपण साताऱ्यामध्ये असतो. खतरनाक यार. आणि इथला भावानो नजारा बघा ना भावानो, भारी ना. हा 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 ड्रायव्हर लोकांच्या नशिबात ना भावानो हे वेगवेगळे राज्य, वेगवेगळे ठिकाण, क्लायमेट, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, या सगळ्या गोष्टी नशिबात असतात. पण ड्रायव्हरला ते पण माहिती आहे की 99% ड्रायव्हरच्या नशिबात जास्त करून जो तो प्रवासाचा भाग आहे तो कधी पण डेंजरस असतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा सुखरूप जावा आणि दुसऱ्यांना सुद्धा प्रवास सुखरूप करून द्या. हो गई शाम भावानो, बघा आता वाट्याचा बरोबर 7:15 काळोख तर झालेला आहे. आता आपल्या पुढे मोठा अजून पल्ला आहे, असं की जरा जेवायचं सुद्धा आहे, कारण दुपारी जेवलो नाही.
मंडळींनो, तुम्हाला माहिती आहे ती बुकिंग आहे ना, ती पहिल्यांदा मारतोय गुजरातमधनं डायरेक्टली साऊथमध्ये, ती सुद्धा एवढ्या किलोमीटरची. याच्या अगोदर आपण किलोमीटर भरपूर मारून झालोय. ही जी जर्नी आहे ना, मी ॲक्च्युली घरातच विचार करून गुजरातचा भाडा डन केला. तेव्हा मी घरातनं विचारच करून निघालेलो की नाही भाऊ, मला ह्यावेळी मला गुजरातवरनं मला साऊथलाच जायचं. मी मनात विचारच ठेवलेला की मला हेच करायचं आहे, मला तेच करायचं आहे. आणि आज फायनली तेच झाला. तुम्हाला पण तेच सांगतो, कधी पण तुम्ही जे मनात ठरवाल ना, आयुष्यात 100% होणारच होणार. पण एवढा आहे, कधी पाठी फिरू नका आणि कधी हार मानू नका. हार मानला तर विषय संपला. मी आता एकटा आहे, ना माझ्यासोबत कोण दुसरा ड्रायव्हर आहे डबलला, पण मी अजून हार मानत नाही भावानो. कारण का? कारण मला माझी स्वप्न पूर्ण करायची, माझ्या घरच्यांची स्वप्न पूर्ण करायची आहेत, माझ्या गाडीवरती कर्ज आहे तो नील करायचा आहे, त्यासाठी मला हार नाही मानायची. <laughs> चला, कधी न संपणारा प्रवास मित्रांनो, आणि तो पण ह्याच रस्त्यावरना आपला प्रवास होतोय. तुम्ही ओळखून मला कमेंट करा भावांनो. हे बघा मी आता कुठल्या गावात आहे काय माहित आहे भावांनो. जसं माझी गाडी जाते तसं मी त्या गाडीला घेऊन जातो, <laughs> कारण मी तिचा चालक आहे. तर त्याच्यामुळे जशी ती चालेल आणि जसा मी तिला बोलेल मला इथून जायचं, तसा ती मला घेऊन जाते. बरोबर, आता एरिकेरीला पोहोचलोय. म्हणजेच मित्रांनो, आपण तिसऱ्या राज्यामध्ये आपण प्रवेश केलाय, कर्नाटकमध्ये. गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटक. विचार करा भावांनो, अजून रस्ता खूप मोठा आहे. चला जाऊया. फक्त आताशी कर्नाटकमध्ये प्रवेश केलाय. मंडळीनो, समोरच पडलं तर बघा परफेक्ट बाहेर मेन एक्सप्रेस हायवे लागलेला आपल्याला, आणि आपल्याला राईट मारायचा. आणि प्रॉपर लोकेशन आहे भावांनो विजापूर. हे बघा, डिझेल सुद्धा टाकायचं आपल्या गाडीमध्ये, कारण मगाशी इमर्जन्सी फक्त 500 रुपयाचा टाकला आणि सुरतला टाकलेला बरोबर 4,500चा, म्हणजे टोटल आपण 5,000 रुपयाचा डिझेल टाकून घेतलेला आहे. आतापर्यंत इथे आलोय. आणि गाडी किती झाली ते बघा, किती 815 किलोमीटर गाडी चालली आहे. कसं आहे नियोजन भाऊ? परफेक्ट पोहोचलो बघा मेन हायवेला. आता खालना ब्रिज खालना युटर्न मारून भाऊ तुम्ही विचार करा असाल की ह्या रूटने कसा आला आणि बरोबर तिरशीला जायला सुरतमधला किती रूट आहेत भावांनो, भरपूर काय अशी रूट होते. आणि मी भरपूर ठिकाणी मी असा विचारपूस केला की बाबा इथे टोल किती लागतो, तिथे टोल किती लागतो, 4 नंबरने किती टोल लागतो. तर भावांनो सगळ्यात कमी टोल लागणारा हा रस्ता आपण पकडलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा प्रवास करायला आवडेल आणि सगळे सोयीस्कर वगैरे आपण या रस्त्याने तुम्हाला सांगितलेले आहेत कुठे काय काय भेटते आणि किती खर्चामध्ये आपण कमी खर्चात आपण इथे आलो आहे ते भावानं तुम्हाला सगळ्यात शेवटला कळेल आपल्याला सगळं काय किती खर्च लागला आहे ते. तर भावना तर बरोबर आता आहे बरोबर विजापूरला. चला मस्त येतं वाजल्यात बघायचं तुम्हाला टायमिंग किती, हे बघा भावा बरोबर 11 वाजल्यात आणि जेवलो नाही कारण जाऊया पहिला पुढे जेवण मस्त घेऊया, पहिला डिझेल टाकून. चला चला मंडळींनो पहिला डिझेल भरून घेऊया बघा, कारण ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये डिझेल आता भरपूरच कमी आहे. मंडळींनो हे बघा आपण डिझेल टाकायला गाडी लावली इथे आणि ते बरोबर विजापूरला बरोबर 90.82 अजूनपर्यंत 43 लिटर गेलेलं आहे. बघूया कितीमध्ये फुल होते. अजूनपर्यंत आपले 5000 रुपये आपले डिझेलचे गेलेले आहेत सुरतपासून ते इथपर्यंत. आता इथे बघूया बघा 4500चा आपण ऑलरेडी आपण त्याला पेमेंट पाठवलेलं आहे 4500चा. बघूया किती हो गया क्या, फुल हो गया?
टॉर्च मारतो.
टॉर्च मारू? <laughs> चला याला टॉर्च मारून देऊया. चला मंडळी बरोबर 4200मध्ये फुल झाली गाडी. चला चला इथं बाहेर पडूया. भावानं जरा जेवायचं बघूया, कारण उपाशी आहे, कंटिन्यू उपाशी नको राहूया आपण. चला चला मित्रांनो, हा बघा हा आपला हायवे. ॲक्च्युली हा एकच धाबा असा बघा, बाकीचा कुठे मेन हायवेला धाबा नाही आहे. तर आपल्याला इथेच काय ना काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे. हा हॉटेल साहिल आहे, थोडासा वाईच वाईच खाऊया. चला मित्रांनो हे बघा या हॉटेलमध्ये आम्ही थोडं थोडं खाल्ला. सचिनने आणले चपात्या दोन दोन, तर त्यांनी घरना डबासुद्धा आणला, ते नॉर्मली खाल्ला आम्ही. आणि आता जस्ट झोपायची तयारी, कारण डोळे ना एकदम चुरचुरतात, म्हणजे एकदम जळत आहेत, तर त्याच्यामुळे आता प्रवास करू शकत नका भाऊ. सकाळी आपण 8:15ला निघालेलो बरोबर सिन्नरमधनं आणि आता आपण हा बरोबर विजापूर क्रॉस केलेला आहे. जरा ते आता आराम करूया आणि सकाळी लवकर लवकर पहाटे निघूया, कारण भावानू लवकर लवकर पोचूया आणि त्यांचा मटेरियल देऊया. आणि अजूनपर्यंत आपल्याला ॲडव्हान्स आला नाही, आपल्या स्वतःच्या पैशाने आपण इथे आलो आहे, कारण का आपली जी समोरचे जो ट्रान्सपोर्टर आहे तो आपला एकदम खास आहे. तर त्याच्यामुळे बघूया आता जर पेमेंट कधी येईल, नाही तर नाही आलं तर परत आपल्याला लय प्रॉब्लेम होईल. जेवढं जोपर्यंत आपल्याला पैसे असतील तोपर्यंत आपल्याला टाकायला लागेल डिझेल बिझेल. चला बघूया, भेटू मग उद्या सकाळी पहाटे मॉर्निंगला. Bye bye, good night.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शिव सकाळ. ही बघा आपली गाडी आणि या ठिकाणी आपण रात्री काल थांबलेलो. भरपूर असे इथे गाड्या होत्या, पण आता वाजल्या तर बरोबर परफेक्ट 6:30 6:45 झालेत. पण आता आपल्याला इथनं निघायला लागेल. आता मी फ्रेशवर झालो आहे, तोंडवर धुतला मस्त की चहा पाणीवर सगळं आपलं झालेलं आहे. आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला मग निघूया इथनं, कारण झोपसुद्धा चांगली झालेली आहे आणि झोप होणं खूप गरजेचं आहे, तुम्हाला माहिती आहे ना, कारण प्रवासाला निघालो मोठ्या. चला निघूया डायरेक्टली आपल्या प्रवासाला. चला मंडळींनो, घेऊया प्रभू श्रीरामाचं नाव, स्वामी समर्थाचं नाव, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया. हा बघा आपला हायवे ह्या साईडला जाईल बरोबर डायरेक्टली कन्याकुमारीला आणि या साईडला जाईल बरोबर डायरेक्टली सोलापूरला. चला चला मंडळींनो, हे बघा आपल्याला सकाळ सकाळ पहिला टोल लागलाय. आपण गुजरातच्या राज्याला आपण टोल टॅक्स दिला, महाराष्ट्रामध्ये दिला टोल टॅक्स. आता परत आलोय कर्नाटकच्या या राज्यामध्ये टोल टॅक्स द्यायला. <laughs> चला हे बघा आपण हा बरोबर आता टोल आहे 120 रुपये टोल आहे. भाव भाव तेवढा मोठा आहे इथून ते इथपर्यंत, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 लाईनी. वाव, किती छान ना. चला नो, चला हे बघा टोल क्रॉस केलाय. या सचिन भाऊची गाडी इथे, 2 मिनिटं जरा गाडी लावूया आणि जरा मस्त की जरा फ्रेश होऊन येऊया. मंडळी नो, ते बघा आपल्या 2 गाड्या तिकडे लागलेल्या आहेत आणि मस्त चहा पाणीवर आहे. सचिन भाऊने सोय केली. भाऊनो तू आलास कधी इथे? चला भाऊ, हे बघा टायगर, टायगर, वाव, टायगर खाके टायगर हो जाएंगे साऊथ में. चला भाऊ, हे बघा चहा आणि हा एक टायगरचा पुडा. लहानपणी पार्लेजीचा बिस्किट खायचो, पण आता जरा पैसा यायला लागला ते बघा टायगर जरा म्हणजे 2 रुपये वाढले बाबा खिशातले. <laughs> चला चहा पाणी मस्त करूया, कारण तिथे थांबलेलो तिकडे फक्त आपण चहा प्यायलो नॉर्मल ना, चहा पिऊन निघालो. त्या भाऊने मला 5:30लाच उठवला, ठक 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 ठक. मी बोललो झाला काय? <laughs> मला बोल सचिन बोलतो की आपण लवकर निघूया. मी बोललो ठीक आहे चालेल. तसं आता जस्ट आता 1 तास झाला आम्हाला रनिंग करून पुढे आलो आहे. पाठीमागे जस्ट टोल सोडलं आहे. चहा पिऊन टेस्ट बघूया बाबा. हा, या निसर्गामध्ये चहाशिवाय आणि प्रवासाशिवाय दुसरा काय नाही भावानो आमच्या टीम. चला पहिले चहा पिऊया. भावानो बिस्किट बघा केवढी आता यायला लागलेत, एवढी छोटी छोटी बिस्किट आहे. पार्ले बिस्किट तरी एवढा मोठा होता बिस्किट, जी या बिस्किटने पैशाची किंमत केलीच नाही अजिबात, लक्षात ठेवा. पूर्वी लहानपणी आपण जेव्हा होतो तेव्हा हे बिस्किट, पार्लेजी बिस्किट, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा माहिती आहे ना, त्या पाण्याच्या ग्लासमध्ये डुबवून आपण खायचो. कोणी कोणी मित्रांनो हे दिवस असे बघितलेत मित्रांनो, मला कमेंट करून सांगा, कारण आम्ही सुद्धा असे दिवस बघितले लहानपणी. सचिन तू खाल्लंस कधी? <clears throat> आम्ही तर बाबा भरपूर वेळा खाल्लं आहे. कधी कधी पूर्वी जेव्हा घरी कोणताही म्हणजे साखर नसायची किंवा काही नसायचा, <clears throat> त्या शाळेला लेट व्हायचा. तेव्हा त्या ह्या गोष्टी सकाळ सकाळ माझ्याकडनं व्हायच्या किंवा तुमच्याकडनं सुद्धा झाल्या असेल, तुम्हाला माहितीच आहे ना. <clears throat> म्हणून माणसाने कधीच घडलेल्या गोष्टी कधी विसरू नये, बरोबर ना हो? कारण तुमच्या जीवनात येणाऱ्या वस्तू किंवा येणाऱ्या वेळ येणारी ते तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही, लक्षात ठेवा. पण घडलेल्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवू शकता, कारण तुमच्याकडनं ते घडून गेलेलं आहे. <clears throat> आता आमच्याकडनं असं घडतंय बघा, आम्ही चाललोय <laughs> तमिळनाडू <coughs> म्हणून आपल्या बरोबर मदुराईच्या बरोबर पाठीमागे जायचं आहे. म्हणजे बघूया आता कसा प्रवास होतोय. चला मंडळी निघूया. चला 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 चला. होय महाराजा करत <laughs> तमिळनाडूमध्ये जाऊ भावानो. हा हा हा, क्या क्लायमेट आहे, क्या नजारा आहे, काय प्रवास आहे, पण काय टायमिंग आहे भावानो, बघा ना. <laughs> भावानो तुम्ही विचार करत असाल हा वाळवंटात कसा गेला, कारण भावानो हे वाळवंट नाही, हा कर्नाटक आहे. हा बघा मोठा भावानो केवढासा आहे. आणि हे बघा या ठिकाणी आपल्याला ह्या पाण्याचं हे आहे, तर मस्त आंघोळ करूया भावानो. कारण 2 दिवस झाले आंघोळ केली नाही, 2 दिवस. थंड पाणी आहे, मस्त आंघोळ करूया. चला. हा बघा भावानो हौदा बघा, लय गाडी घाण झाली आहे बघा ना भावानो, गाडी बघा थोडी घाण झाली आहे. आज बघूया. वास नाही एवढा. खरं आंघोळ तिथला फ्रेश पाणी तो पाणी घेऊया. चल चला भावानो थोडा आंघोळ करूया मस्त की. चला आपण पहिले आपण गाडी धुवून घेऊया, कारण भावानो गाडी पूर्ण घाण झालेली. दाखवतो तुम्हाला, हे बघा संपूर्ण संपूर्ण गाडी घाण आहे बघा. एवढी पाटणा आपण काय एवढी धुणार नाही, फक्त आपली कॅबिन धुवून घेणार आहे. चला
Don't ever slow up, no I don't take I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness, hilarious.
भावानो फायनली बघा आपली आंघोळवर झालेली आहे आणि नियोजन पण एकदम मस्त झालं आहे. कपडे बिपडे सगळे एकदम कडकमध्ये धुतले आहेत उन्हामध्ये आणि ठेवलं मस्त एक कडक उन्हामध्ये. चला आता डायरेक्टली बघा त्या साईडला आहे बरोबर राजस्थानी धाबा. कारण भावानो आपल्याला तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याला कोण नावं ठेवेल असं आपण कधी कुठला काम करत नाही. त्यांच्या इथे आपण आलो आणि आंघोळ केली मस्त की, गाडीला आंघोळ घातली, कपडे धुतले. ते असं नंतर बोलायला नको बाबा तू इधर सब कुछ किया यार, तू मेरे पास खाके नहीं जा रहा है.
तर म्हणून चालू त्याकडे जेवायला, बघा काय भेटते. आणि सचिन भाऊ बोलतो की आपल्याला एक मस्त भाजी मागूया आणि राईस खाऊन लगेच निघूया. तर चला जेवूयाला. मित्रांनो हे बघा आपलं जेवण आलेलं आहे, शेवभाजी, हे बघा गुलीगत धोका, मिरची, <laughs> चपात्या मागवल्या आहेत. टेस्ट करूया बघूया चला. हा हा हा, एवढी खास नाही पण भाऊ खाऊन घ्या, पोटाला उपाशी मारत नाही, बरोबर ना. तर मित्रांनो मस्त की पोट भरून जेवलो आहे आणि सकाळी नाश्ता नव्हता केला ना, फक्त दोनदा फक्त चहा प्यायलो. त्यानंतर मग आम्ही डायरेक्टली इथे आलो. आता बरोबर आपल्याला पुढे बायपास लागेल चित्रदुर्गाचा. सचिनने बघा पूर्ण ड्रेस घातला आहे आणि मी बघा शॉर्ट आहे, शॉर्ट्स इथे, म्हणून आपल्याला इथे एंट्री द्यावं लागते कर्नाटकमध्ये. जर आपण कपडे व्यवस्थित घालतोय पूर्ण युनिफॉर्म, तर मग आपल्याला काय एंट्री वगैरे काय द्यायची गरज येत नाही, लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे युनिफॉर्म खूप गरजेचं आहे. चला मंडळींनो निघालो, आंघोळ वगैरे मस्त फ्रेश झालो, एकदम भारी आंघोळ झाली, जेवणसुद्धा मस्त पद्धतशीर झालेलं आहे. आता डायरेक्टली आपला प्रवास नॉनस्टॉप करायचा भावांनो, थांबायचा कुठेच नाही, घ्यायचा नाव देवाचा आणि वय मार्जा करून पुढे जायचा. चला भावांनो, ट्रॅफिक कसला लागला का माहीत नाही, पाठीमागे पूर्ण जाम झालाय. हे बघा भावांनो, इथे सुद्धा बघा संपूर्ण जाम झालाय, काहीतरी मोठा कांड झालाय, कांड मोठा झाला काहीतरी. चला भावांनो चेक करूया पहिला. फक्त बघा खाली, माय सॉरी सॉरी, बाबा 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 भावानो हा बघा गावात भावानो संपूर्ण रक्त पडलाय बाहेर, एकदम एकदम बेकार, एकदम बेकार झाला ॲक्सिडेंट. बाईकवाल्याचा आहे, ती लुना असते ना, लुना छोटीशी सायकल टाईप, तिचा ॲक्सिडेंट आहे आणि ठोकणारा व्यक्तीसुद्धा तिथे पाठीमागेच आहे. बाबा बेकार, एकदम बेकार, रक्त वगैरे सगळा रस्त्यावरती पडला आहे आणि बिचारा तो फुटलाय पूर्ण. या साईडचा होता तो माणूस आणि त्या साईडचा होता तो रस्त्यावरती झोपलेला, म्हणजे I don't know, मला काय माहीत काय झालं असेल काय नाही. पण भावांनो अशा रस्ता बिस्ता क्रॉस करताना टू व्हीलरवाल्यांशी जरा ना जरा लांबच राहायचा आपल्यासारख्या माणसाने, जे आपले जे गाडीवाले मोठमोठे आपल्यासारख्या माणसाने लक्षात ठेवा, कधी पण गाडी सावकाश चालवा, स्वतःचा जीव वाचवा आणि दुसऱ्याचा सुद्धा. चला मित्रांनो, हा बघा हायवे आलेला आहे, आपल्याला भेटलेला हायवे, नॅशनल हायवे नंबर 4.
मंडळीनो, हा बघा हा हायवे आहे. चला, भरपूर ऊन, ॲक्च्युली भरपूर ऊन आहे, ऊन आहे आणि ना डोळ्या जरा एकदम जळजळत आहे. काय माहिती आहे, जरा एक अर्धा तास जरा पडूया, मग जाऊया प्रवासाला भावांनो, कारण खूप म्हणजे खूप त्रास होतो आहे उन्हाचा. हा देवा परमेश्वरा. मित्रांनो, आता इथेच आराम करूया, कारण पुढे जाऊया नको जरा एक दीड तास जसं की झोपूया. भेटूया पुढच्या भागामध्ये.